नमस्कार योगी, हरिओम. मी पौर्णिमा. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे लिंग मुद्रा. मागच्या वेळेस आपण सहज शंख मुद्रा पाहिली, त्याच्या पुढची ही आहे लिंग मुद्रा. लिंग मुद्रा कशी करायची ते आपण पाहूया. दोन्ही हातांची बोटं आपल्याला एकमेकांमध्ये अशा प्रकारे गुंफायची आहेत. डाव्या हाताची बोटं उजव्या बोटांमध्ये गुंफायची आहेत. उजव्या हाताचा अंगठा त्याला डाव्या हाताने अशा प्रकारे विळखा द्यायचा आहे. दिसते? अशा प्रकारे. पुन्हा एकदा पाहूया. दोन्ही हातांची बोटं एकमेकांमध्ये अशा प्रकारे गुंफायची आहेत. उजव्या हाताच्या अंगठ्याला डाव्या हाताच्या अंगठ्याने विळखा द्यायचा आहे आणि आपला उजवा अंगठा सरळ ठेवायचा आहे. अशा प्रकारे. आता या मुद्रेमुळे आपल्याला कोणकोणते फायदे होतात किंवा कोणकोणत्या विकारांवर ही मुद्रा उपयुक्त आहे ते आपण पाहूया. लिंग मुद्रा ही सर्व तत्व संतुलित करणारी मुद्रा आहे आणि अग्नितत्व उत्तेजित करणारी मुद्रा आहे. या मुद्रेमुळे आपलं अग्नितत्व जे आहे हे वाढणार आहे, प्रबळ होणार आहे. मग हा अग्नी कुठे कुठे प्रबळ हवाय, तर जिथे अग्निमांद्य आहे अशा सर्व ठिकाणी हा अग्नी आपल्याला प्रबळ हवाय किंवा आपल्याला ह्या अग्नीचं प्रमाण वाढवायचं आहे. मग शरीरामध्ये कफाचं प्रमाण अधिक आहे तिथे ही लिंग मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. लिंग मुद्रेमुळे शरीरातील अवाजवी कफ जो आहे तो कमी व्हायला मदत होणार आहे. फुफ्फुसांचे कोणतेही आजार आहेत ते कमी व्हायला मदत होणार आहे. त्याचबरोबरीने सर्दी पडशाचे त्रास आहेत, सतत सतत होणारी सर्दी आहे, खूप घट्ट कफ आहे, हट्टी कफ म्हणतात, जो कशानेही जात नाही, अशा हट्टी कफावर ही लिंग मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्याचबरोबरीने खूप गारठा जाणवतोय, त्या गारठ्यावर ही लिंग मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. थंडीने आपल्याला कुडकुडायला होतं, मग अशा वेळेस सुद्धा ही लिंग मुद्रा आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. काही ऑफिसेसमध्ये सतत AC चालू असतो आणि त्या ACला आपण कमी करू शकत नाही, सेंट्रलाइज AC असतो. मग अशा वेळेस अस्वस्थता वाढते, शरीराला काठिण्य येतं किंवा आपल्याला डोकेदुखीचा त्रास व्हायला लागतो.
स्किनला ड्रायनेस यायला लागतो, ओठ फुटतात, अशा वेळेस आपल्याला ही लिंग मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. म्हणजेच काय होत असतं तर शरीरामध्ये अग्निमांद्य झालेलं असतं, इतरांपेक्षा काही प्रमाणामध्ये थंडी वाजत असते, मग अशा वेळेस ही लिंगमुद्रा इथे उपयुक्त ठरणार आहे. लिंगमुद्रा केल्यामुळे थंडीचा प्रभाव कमी व्हायला मदत होणार आहे. कधी कधी काय होतं, पोटशूळ उठतो, म्हणजेच काय तर आपलं नाभी चक्र हे जागेवरून सरकलेलं असतं. आपलं नाभी चक्र हे जागेवरून सरकलेलं असतं, म्हणजेच काय तर आपल्या नाभीचे ठोके हे वरती, खाली, आजूला किंवा बाजूला, म्हणजे नाभी ही ज्या ठिकाणी असायला पाहिजे, तिचे ठोके ज्या ठिकाणी असायला पाहिजे ते तिथे लागत नाहीत. यालाच म्हणतो पोटशूळ उठणं किंवा नाभी जागेवरून सरकणं. म्हणजेच आपलं नाभीचक्र कुठेतरी असंतुलित झालेलं आहे, नाभी केंद्र सरकलेलं आहे. मग अशा वेळेस सुद्धा ही लिंगमुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्याचबरोबरीने वाढलेलं वजन आहे, शरीरामध्ये अतिरिक्त चरबी वाढलेली आहे, अशा वेळेस सुद्धा ही लिंगमुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. लिंगमुद्रा ही शरीरातील अग्नी उत्तेजित करण्याचं काम करते, म्हणजेच अग्निमांद्य झालेलं आहे ते कमी करण्याचं काम ही लिंगमुद्रा करत असते. त्यामुळे ज्यांना भूक लागत नाही, म्हणजे पुन्हा इथे अग्निमांद्य आहे, काही मुलांमध्ये किंवा इतर मोठ्या माणसांमध्ये सुद्धा भूक न लागणं हा जो प्रॉब्लेम आहे, म्हणजेच त्यांचा पुन्हा अग्नी मंद झालेला आहे, अशा वेळेस सुद्धा ही लिंगमुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर अशा सर्व विकारांवर, म्हणजे जिथे जिथे कुठे अग्निमांद्य झालेलं आहे तिथे तिथे आपण ही लिंगमुद्रा करणार आहोत. कमीत कमी 10 ते 15 मिनिटं दिवसातून 2 ते 3 वेळा अशा प्रकारे आपल्याला ही लिंगमुद्रा करायची आहे. पण लिंगमुद्रेमध्ये अग्नी हा वाढलेला असणार आहे, म्हणजेच अग्नीचं प्रमाण हे आपल्या शरीरामध्ये वाढणार आहे. तर ज्यांच्या प्रकृतीमध्ये आधीपासूनच अग्नी वाढलेला आहे अशांनी ही मुद्रा करायची नाही. अग्निमांद्य झालेला आहे त्यावेळेसच ही मुद्रा करायची आहे.
तर ही मुद्रा सातत्याने करा आणि आपल्याला रिझल्ट मिळाल्याच्या नंतर ही मुद्रा करणं थांबवायचं आहे. आलेले रिझल्ट्स मला नक्की शेअर करायला विसरू नका. मी आपल्या कमेंट्सची वाट पाहत आहे. चला तर मग भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन मुद्रेसह. तोपर्यंत हरिओम.